तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगवरती. आज आपण चाललोय Pratapgad वरती आणि माझ्या मागचा व्ह्यू बघू शकतो तुम्ही कसा आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा पूर्ण डोंगर, हे सह्याद्रीच्या पर्वतरांगा, असे डोंगर, एकदम मस्त व्ह्यू आहे. झूम करून दाखवतो तुम्हाला मी. इथून तिथून मस्तपैकी लांब लांबपर्यंत डोंगरच डोंगर. काहीच समोर बघा कुठला पक्षी बसलाय, काळा पक्षी, काय म्हणतात त्याला, बुलबुल. काहीच हा बघू शकता आपल्याला एक घाट लागलाय. तर इथून आपल्याला महाबळेश्वर वीस किलोमीटर आहे आणि असा हा घाट आणि अशी ऑफ रोडिंग आपण आपल्या ऍक्टिवावरती करतोय. बघू शकता तुम्ही हा रोड कसा आहे. तर जे कोणी का जे कोणी माझा हा व्हिडिओ बघत असतील प्रमोशनसाठी, तर तुम्ही बघू शकता काही भरपूर तुम्हाला असे मी हे देतोय, चान्स आहे इथे प्रमोशन द्यायचे. जसं की ज्याप्रमाणे आपण गेल्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं की ऑफरोडिंग आपण ॲक्टिवावरती करतोय, तर तुम्ही आपल्याला एखादा ॲडव्हेंचर बाईकचं प्रमोशन देऊ शकता, प्रमोशन आपण करू शकतो, ॲडव्हेंचर बाईकचं प्रमोशन आपण करू शकतो. भरपूर काही प्रमोशन आपण करू शकतो अशा ह्या अशा व्हिडिओजमध्ये. जसं आपण जे व्हिडिओ बनवतोय, जसं की आपण आता घाटात चाललोय, ॲक्टिवावरती ऑफरोडिंग करतोय, तर एखाद्या ऑफरोडिंग बाईकचं पण प्रमोशन आपण करू शकतो. त्याचबरोबर एवढ्या उन्हातान्हाचा धुळीत आपण चाललोय, तर एखाद्या स्किन केअर प्रोडक्ट म्हणजे फेसवॉश वगैरेचं पण ते प्रमोशन करू शकतो, टायर्सचं प्रमोशन करू शकतो. त्याचबरोबर जे रायडिंग गिअर्स आहेत, रायडिंगसाठी लागणारे गिअर्स आहेत, त्याचं पण आपण प्रमोशन करू शकतो. तर जर कोणाला प्रमोशन करायचं असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता आपलं कसं काय काम आहे. काही दहा रोड आहे, इथनं पुढे गेला की डायरेक्ट डायरेक्टच वरती वरचं तिकीट असा घाट आहे. आणि एवढ्या घाटावर आपण चाललोय मस्तपैकी. गेल्या वर्षी आपण अंधारात चाललो होतो, आज उजेडात चाललोय, पण मस्त मजा येते. घाट वेगळा आहे, पण तोच घाट नाही आहे. कमेंटमध्ये सांगा या घाटाचं नाव काय. सातारच्या पुढं पुरंदरला Pratapgad ला जाताना लागतो, त्या घाटाचं नाव काय मला कमेंटमध्ये सांगा. आणि ॲडव्हेंचरस थ्रिलर अशी ट्रिप आपण करतोय, ब्लॉग बनवतोय. काय व्ह्यूज एन्जॉय करा तुम्ही फक्त. काय मस्त व्ह्यू आहे इकडून, फुल मजा येते एकदम. लाईफची मजा घेतोय आपण इथं आता, लाईफची मजा आपण घेतोय अशा तऱ्हेने इथं घाटावर. Pratapgad सदतीस किलोमीटर आहे. संध्याकाळी आपल्याला पटकन तिथं अंधार पडायच्या आधी इथून परत निघायला लागणार आहे. इथं आत्ताच मला थंडी जाणवायला लागली आहे, ऊन असून पण एवढं. काय रोड बघा फक्त, असं पाहिजे फिरायला, मस्त मजा येईल. तर तो hashtag solo rider, hashtag solo rider. तर गाईज बघा एकटाच मी फिरतो इकडं त्या घाटा घाटातून. फोर व्हीलर आली आपल्याकडे तर, किंवा आपली दुसरी गाडी आली, जीव अजून मोठी झाली तर जीवला पण आपण इकडे फिरायला घेऊन येऊ, पूर्ण फॅमिलीलाच घेऊन इकडे फिरायला. मग त्याही दोघे माझ्याबरोबर फिरतील, असं काही जरा एन्जॉय करतील माझ्याबरोबर. कारण आपला हा फॅमिली चॅनल, फॅमिली ब्लॉग आणि फॅमिली आपली असणं गरजेचं आहे आत्ता ब्लॉगमध्ये. पण काही कारणास्तव आपण आणू शकलो नाही, कारण जीव अजून खूप लहान आहे. तिला एवढं लांब ट्रॅव्हल करणं ते पण टू व्हीलरवरती पॉसिबल नाही होणार आहे. त्यामुळे सध्या जर आपण एकटाच ट्रॅव्हल करतोय, इन फ्युचर काय झालं तर नक्की आपण सगळी पूर्ण फॅमिलीला घेऊन ट्रॅव्हल करू. तर काय कमेंटमध्ये सांगा तुम्ही कसं ट्रॅव्हल करताय, सोलो ट्रॅव्हल आहात का ग्रुपमध्ये ट्रॅव्हल करताय त्या फॅमिली बरोबर. त्यांना व्ह्यू कसा आहे, हा एकदम असं जंगल साईडला, जंगलात आपण चाललोय. Full to enjoy guys, full to enjoy. गार मला आत्ताच वाटायला लागलं, एवढं थंडी वाजायला लागली इथं आता, एवढं ऊन असून पण एवढे गार हवा इथं चालू आहे घाटामध्ये. या फार थंडी वाजायला लागली मला काही असं वाटतं जॅकेट काढून घालावं, पण आता नको, भरपूर वेळा थांबले आपण आता रस्त्यामध्ये. तेव्हा काही महाबळेश्वर इथून नऊ किलोमीटर आहे, कास पठार इथून एकोणतीस टक्के एकोणतीस एकोणतीस किलोमीटरवरती आहे.
आता काही आता माझी वाईफ आणि मी आलतो महाबळेश्वरला. जात असताना आम्ही रोडवरती आलो, व्यवस्थित गेलो. जाताना आम्हाला तिकडून निघायला उशीर झाला आणि आम्ही रस्ता चुकलो होतो, रस्ता सापडत नव्हता. तर आम्ही कसं बसं कसं बसं विचारत विचारत जंगलातून बाहेर आलो आणि त्यात आपली फॅल्कनला घेऊन गेलतो. त्यामुळे त्या दगडांच्या रस्त्यामध्ये, खडबडीत रस्त्यात गाडी चालून चालून माझी पाठ आणि असे हात एवढे घाण जाम झाले. आणि इथं गाईच बघू शकता, ऊन तर भरपूर आहे, पण झाडं इकडे एवढी आहेत, तिकडे अंधार पडलाय पूर्ण. ऊन इकडं भरपूर आहे, ऊन तसं भरपूर आहे, झाडांमुळे बघा इकडं पूर्ण अंधार पडला का होतं. आता इथं झाडं कमी इथं ऊन पडलं. आपण आतमध्ये जाईल बघा, इथं आपण आत गेलो झाडांमध्ये पूर्ण अंधार होतो, अंधार एकदम. महाबळेश्वर, महाबळेश्वर मध्ये तुमचं स्वागत आहे सुमित सर, आपला सुमित Vlogs महाबळेश्वर मध्ये स्वागत आहे, सुस्वागतम. एक वेळ ते आपल्या स्वागताला कोणी थांबलेलं नाही इथं. वाई येताना आपण ह्या रूटने नाही येणार आहे, येताना आपण वाईवरून जाणार आहे. आता टाइम आपल्याकडे कमी आहे, खूपच कमी टाइम आहे आपल्याकडे. नाहीतर तुम्हाला मी दाखवला असता वाईचा गणपती. बघूयात कुठे भेटला वेळ जास्त आपल्याला, दाखवेल तुम्हाला मी पण. महाबळेश्वर एक किलोमीटर, एक किलोमीटरवरती महाबळेश्वर आलोय. आपल्याला छोटू भेटलाय. हाय छोटू, हाय करा आमच्या सबस्क्रायबरला. अजून एक छोटू पुढे आहे, हे बघा रोड क्रॉस करतोय हा छोटू, बसला इथं मस्तपैकी, तो क्रॉस करतोय तिकडं. ती छोटी आहे, त्याच्या मागं बघा पिल्लू पण घेऊन चालली ती. तर पिल्लू खालनं पिल्लूने पकडले तिला आणि चालली ती. तसं अजून एक आला छोटू, हे बघा तीन छोटू झाले आता. हा एक छोटू, तो मध्ये एक बसलाय तो छोटू, आणि इकडं ती तिच्या पिल्लूला घेऊन चालली ती ममा छोटू. बघा तिचं पिल्लू कसं चिटकून बसलंय तिला.
बघा गाईज, असं निसर्गाच्या सानिध्यात आलं की तुम्हाला असं असं बघायला भेटतात प्राणी वगैरे. छोटू निवडू, अरे अजून एक छोटू आहे, एकदम छोटूसा छोटू आहे, तो पळालाय फोटो तुम्हाला दाखवतो गाईज. हा मोटू आलाय, हा यांचा लीडर दिसतोय मला मोटू बघा. हा पप्पा आहे त्यांचा. इकडे वरती गाईज बघा असं आहे, हेच बघा. इकडे ती मम्मी काय तर शोधते, तिला घेऊन चालले खायला प्यायला काय भेटतं का बघते इथे. इकडं काहीच नाही खायला. आणि आपण पण अनफॉर्च्युनेटली काय घेऊन नाही आलेलो आहे त्यांना द्यायला. तर गाईज निघूयात पुढं. गाईज हे छोटे छोटे पिल्लं सगळे इथं हे आपल्याकडे यायला लागले. इथून बसलाय तो रस्त्यातच, आणि हा छोटू तिकडे चाललाय कुठं एकटा. हा मोठं तिकडे पप्पा त्यांचा. आणि तिकडे ती मम्मी परत यायला लागली, इकडे दिसते का तुम्हाला? परत यायला लागली इकडं. त्याला काय भेटलं नाही तिकडे, म्हणजे परत इकडे यायला लागली. हे असे छोटे चालली आहे परत.